ओझर शहर परिसरामध्ये चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासात अटक करत सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्वामी समर्थनगर येथील रहिवासी हरेकृष्ण बाबाजी साहू हे बाहेरगावी गेले असता आठ मार्च रोजी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळे, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन तसेच त्यांच्या घरासमोर उभी असलेली मारुती बलेनो ही कार चोरी करण्यात आली होती. ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्यात चोरी गेलेली कार ही सटाणा परिसरात काही संशयित घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार त्यांनी सापळा रचून उंबस्ते गाव परिसरामध्ये मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बलेनो कारचा पाठलाग करून यातील चारही सराईत संशयितांना ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन या सराईतांकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये एकूण सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी ओझर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. यातील आरोपी शिवा उर्फ शिवा सदाशिव मालखेडे हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवळी, दीपक गुंजाळ यांच्या पथकाने बारा तासाच्या आत या गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघड केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.